ती फक्त बाजारातून जात होती. असे तर ती नेहमीच करत असायची. बाजारात असणारी लोकांची गर्दी, फेरीवाल्या लोकांचे जोरजोरात ओरडणे असा खूप गोंधळ अगदी नेहमीप्रमाणे चालू होता. पण नीताचे मन मात्र कुठेतरी दुसऱ्याच ठिकाणी होते. म्हणून ती घाईगडबडीने आपली पावले उचलत पुढे पुढे जात होती. अशातच फळवाल्यांच्या गाडीवरून पिकलेल्या फळांचा सुगंध येत होता, तर दुसऱ्या बाजूने गरमागरम जिलेबीचा सुगंध हवेमध्ये पसरत होता. कोणी जोरजोरात भाज्यांची नावे घेऊन त्यांची किंमत सांगत होता, तर कुणी कांदे बटाटे घ्या, कांदे बटाटे घ्या असे ओरडत होता. पण नीताला या सर्व गोष्टींशी काहीच देणं घेणं नव्हतं. ती फक्त तिच्या विचारांमध्ये गुंतलेली होती. परंतु अचानकपणे तिचा ड्रेस कोणीतरी ओढत आहे असे तिला लक्षात आले. तेव्हा ती जागीच थांबली. कोणीतरी तिचा ड्रेस पकडला होता म्हणून तिने लगेचच मागे वळून पाहिले तेव्हा तिच्या नजरेस एक कमजोर सडपातळ मुलगा आला. त्याचे वय सुद्धा जास्त नसेल, साधारणतः तो दहा ते अकरा वर्षाचा असेल. त्याचे विस्कटलेले केस आणि अंगावर असलेले मळलेले कपडे पाहून असे वाटत होते की त्याने कितीतरी दिवस आंघोळ केलेली नाही. परंतु त्याचे डोळे काही वेगळंच सांगत होते. त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच उदासीनता दिसत होती. पण त्याहून जास्त हैराण करणारी गोष्ट ही होती की त्याच्या हातामध्ये एक लहान बाळ होते. ते सुद्धा फक्त चार ते पाच महिन्याचेच होते. त्या लहान बाळाचे कपडे सुद्धा घाण झालेले होते. चेहरा पिवळा पडला होता आणि त्याला श्वास एवढा मंद झाला होता की असे वाटत होते की पुढच्या क्षणी तो श्वास घेईल की नाही. तेवढ्यात कमजोर वाटणाऱ्या मुलाने जे काही शब्द म्हटले त्याने तिला पूर्णपणे हादरून टाकले. ताई, तुम्हाला बाळ हवे आहे का? काही क्षण तिने तिला असे वाटले आपण काहीतरी चुकीचे ऐकले म्हणून तिने अविश्वासाने प्रतिप्रश्न केला, काय? तेव्हा त्या मुलाने आपली नजर खाली केली आणि अगदी हळू आवाजात म्हणाला, तुम्हाला बाळ हवं असेल तर याला घ्या. त्या मुलाचे असे बोलणे ऐकून आणि तिचे डोके शून्यच झाले. काही वेळ तर ती काही बोलू शकली नाही. पण नीता म्हणाली, तू हे काय बोलत आहेस? तिचा आवाज अजून सुद्धा थरथर कापत होता. मुलाने दीर्घ श्वास घेतला आणि जणू काही तो कोणते तरी कठीण सत्य सांगण्यासाठी स्वतःला तयार करत आहे असेच त्याच्याकडे पाहिल्यावर वाटत होते.
आईने सांगितले आहे, जर कुणी याला घ्यायला तयार असले तर त्याला दे. त्याचे असे बोलणे ऐकून नीताला असे वाटले की जणू काही तिच्या हृदयावर कोणीतरी जड दगड ठेवला आहे. तिची नजर आता त्या मुलाच्या चेहऱ्यावर बाजूला होऊन इकडे तिकडे फिरू लागली. जणू काही ती कोणतेतरी उत्तर शोधत आहे. उत्तर म्हणजे काय तर त्या मुलाची आई. ती त्या मुलाच्या आईला शोध शोधू लागली. तेवढ्यातच तिने त्या मुलाच्या आईला पाहिलं. रस्त्याच्या बाजूला फाटलेले कपडे घातलेली एक महिला बसलेली होती. तिचं शरीर एक बाजूला झुकलेलं होतं आणि तिच्या हातामध्ये बाटली होती. तिचे डोळे उघडे होते, परंतु त्यात जीवच नसल्यासारखे वाटत होते. ती समोर सुन्नपणे पाहत होती, जसे काही तिला या जगाशी काहीच घेणं देणं नाही. हे पाहून नीताला खूप वाईट वाटले. तिने पुन्हा एकदा त्या मुलाकडे पाहिले आणि म्हणाली, तुझं नाव काय आहे? अजय, त्या मुलाने उत्तर दिले. आणि हा रोहन, अजय अगदी हळू आवाजात म्हणाला आणि त्या लहान बाळाला त्याने अजून थोडे घट्ट पकडले, जसे काही ते लहान बाळ त्याच्या हातातून सुटू नये. आणि त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि अजयला प्रश्न केला, तू या बाळाला मला का देत आहेस? ह्या प्रश्न ऐकल्याबरोबर अजयचा चेहरा भावविवश झाला आणि तो म्हणाला, आई म्हणत आहे की मी याला सांभाळू शकत नाही. तिचे म्हणणे आहे की मी या बाळाला घेऊन जावे आणि कुणाला तरी द्यावे. नाहीतर. एवढं बोलून अजय शांत झाला. नाहीतर काय? अजयने पहिल्यांदा आपले ओठ घट्ट पकडले आणि म्हणाला, नाहीतर ती याला नदीमध्ये फेकून देईल. त्याचे हे शब्द ऐकल्याबरोबर जणू काही नीताच्या पायाखालची जमीनच सरकून गेली आणि एका क्षणासाठी तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. आता तिला काहीच समजत नव्हते. नीता विचार करत होती, कोणती आई आपल्या मुलाला असे कसे काय सोडू शकते? एखादी आई आपल्या पोटच्या बाळाला पाण्यामध्ये फेकण्याची भाषा क कशी काय करू शकते? नीताचे हृदय जोरजोरात धडकू लागले. तिने आपले हात पुढे केले आणि रोहनला आपल्याकडे घेतले. आता पहिल्यांदाच अजयच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले होते. त्याच्याकडे पाहिल्यावर असे वाटत होते की त्याला कोणतीतरी गोष्टीची भीती आहे. तो लगेचच अनिताला म्हणाला, तुम्ही याला ठेवणार आहात का? त्याने अगदी हळू आवाजात आणि तिला प्रश्न विचारला. त्याच्या या प्रश्नावर नीताला उत्तर देण्यासाठी काहीच वेळ लागला. तिने रोहनला पुन्हा एकदा घट्ट पकडले आणि म्हणाली, हो. पण नीताला ही गोष्ट माहीत नव्हती की तिचे हे शब्द आयुष्यच बदलणार आहेत. नीताच्या डोक्यामध्ये आता वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण झाले होते. आता काय होणार? ती खरंच या बाळाला सोबत घेऊन जाऊ शकते की खरंच या बाळाला वाचवू शकेल का? पण ती विचार करत होती, जर आपण आज हे पाऊल उचलले नसते तर कदाचित उद्या हे बाळ दिसले नसते. मग नीताने लगेचच अजयचा हात पकडला आणि त्याला आपल्यासोबत घेऊन जाऊ लागली. बाजारातील गर्दी अजून तशीच होती. तोच आवाज, तोच गोंधळ, सर्व काही तेच. परंतु नीतासाठी आता सर्व काही बदललेले होते. अजय जास्त बोलत नव्हता. जेव्हा नीता त्याला आपल्याबरोबर घरी घेऊन आली तेव्हा त्याने कोणताच प्रश्न विचारला नाही. त्याने फक्त आपली मान खाली घातली आणि शांतपणे नीताच्या मागोमाग तिच्या घरामध्ये गेला. परंतु त्याच्या चालण्यामध्ये एक प्रकारची सतर्कता होती. त्याला या गोष्टीची भीती होती की आता आपल्याला आणि रोहनला पुन्हा एकदा कुणी कुठे घेऊन जाणार तर नाही ना? आता अजयचे डोळे नीताच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यावर नीट पाहत होते. जणू काही तो त्याच्यावर येणारे संकट अगोदर निरखून पाहत होता. रोहन दुसऱ्या बाजूने अजयपेक्षा खूप वेगळा होता आणि त्याने त्याला खूप प्रेमाने दूध पाजण्यास सुरुवात केली होती. तेव्हा तो रडू लागला, परंतु जेव्हा जसजसे त्याने पोट भरू लागले तेव्हा तो शांत झाला. आता तो पहिल्यांदा कोणत्यातरी सुरक्षित जागी झोपला होता, त्यामुळे त्याचे डोळे एकसारखे चालत होते. त्याच्या डोक्यामध्ये सुद्धा आता शांतता दिसत होती. तो आता नीताच्या हातावर अशा प्रकारे झोपला होता की जणू काही त्याच्यावर पहिल्यांदाच कुणीतरी एवढं प्रेम केलं आहे. परंतु नीताच्या मनात अजूनही शांती मिळाली नव्हती. असे काही होते, कोणीतरी सावली, कोणतीतरी अनोळखी भीती जी तिच्या मनाच्या कोपऱ्यात बसली होती. हे सगळं एवढं सोपं नसल्या नसणार होतं. अजय एका बाजूला भिंतीला टेकून बसला. तेव्हा नीताने अजयला विचारले की, तुला झोप येत नाही का? नाही, असे अजय हळूच म्हणाला. तेव्हा नीता म्हणाली, इथे घाबरण्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. तू आणि आता सुरक्षित आहात. आणि त्याने एकदा एकदम शांत स्वरात अजयला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यावर अजयने कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. ती तेथेच बसून राहिली. त्याची नजर मात्र दरवाजावर होती, जसं काही तो कोणाची तरी वाट पाहत आहे. तेव्हा नीता म्हणाली, अजय, तू झोपू शकतोस. तेव्हा अजय लगेचच म्हणाला, जर मी झोपलो आणि ती आली तर?
त्याच्या या प्रश्नाने नीताच्या मनात एक वेगळ्याच प्रकारची हालचाल निर्माण झाली आणि ती म्हणाली, कोण? अजयने हळूच मान वर केली तर त्याच्या डोळ्यांमध्ये हलकी चमक होती. भीती आणि विश्वास या दोघांचे संमिश्र मिश्रण त्याच्या डोळ्यांमध्ये होते. तो म्हणाला, आई. नीता आता काही बोलणारच होती तेवढ्यातच अचानक दरवाजा जोरजोरात ठकठकू लागला. तो आवाज एवढा मोठा होता की पूर्ण घरामध्ये तो आवाज घुमू लागला. अजय लगेचच उठून उभा राहिला. त्याच्या दोन्ही हाताच्या आपोआपच मुठी तयार झाल्या आणि त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ती आली असे तो घाबरतच म्हणाला. त्याच्या बोलण्यात एक भीती होती जी त्याने याअगोदर कधी पाहिली नव्हती. त्यामुळे नीताचे हृदय एका क्षणासाठी थांबले. तिने लगेचच रोहनला गादीवर झोपवलं आणि दरवाजाकडे गेली. तिच्या मनामध्ये सुद्धा एक विचित्र प्रकारची भीती होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडला. बाहेर पार्वती उभी होती. तिचे डोळे लाल झाले होते. चेहऱ्यावर राग आणि नशा या दोघांचे मिश्रण स्पष्टपणे दिसत होते. ती अडखळत चालत होती, परंतु तिच्या डोळ्यांमध्ये कोणत्याच प्रकारचा संकोच नव्हता. पार्वती नीताला पाहताच म्हणाली, तुला काय वाटतं, तू माझ्या मुलांना माझ्यापासून हिरावून घेशील? तिचा आवाज मोठा आणि कर्कश असा होता. तिचे एवढे बोलणे ऐकून सुद्धा नीता मागे न हटता दरवाजात उभी राहिली. अगं, तू तर तुझ्या मुलांना बाजारात सोडून दिले होतेस. तुला माहीत आहे का त्यांच्याबरोबर काय घडू शकले असते? पार्वतीने आपले डोळे लहान केले. आता तिचा श्वास वाढला होता. पार्वती लगेचच म्हणाली, मला माहीत आहे. मग हळूच एक पाऊल पुढे आली आणि म्हणाली, मला फक्त पैसे हवे आहेत. तू मला पैसे दे, मग मी त्यांना सोडून देईन. तिचे असे बोलणे ऐकल्याबरोबर नीताला राग आला आणि ती रागातच पार्वतीला म्हणाली, तुला पैसे हवे आहेत? परंतु आता मात्र पार्वतीने काहीच उत्तर दिले नाही. अजय रूममध्ये दरवाजाच्या बाजूला उभा होता. भीतीपोटी त्याने आपल्याच हाताचे हाताने आपला शर्ट घट्ट पकडून ठेवला होता आणि त्याने आपला श्वास रोखला आणि आतमध्ये जाऊन आपल्या तिजोरीमधून काही नोटा घेतल्या आणि त्याला माहीत होते की आपण जे काही करत आहोत ते योग्य नाही, परंतु त्या मुलांना वाचवण्यासाठी तिच्याकडे हा एकमेव मार्ग होता. तिने हळूच तेच पैसे पार्वतीसमोर केले आणि आता इथून निघून जा असे अनिता रागातच म्हणाली. पार्वतीने लगेचच नीताच्या हातून पैसे घेतले. तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची चमक आली आणि ओठावर हलकेसे हसू आले. मग ती म्हणाली, अजून संपलेलं नाही. एवढं बोलून ती मागे फिरली आणि तिथून अंधारामध्ये गायब होऊन गेली. आणि तिने लगेचच दरवाजा बंद केला आणि सुटकेचा निश्वास टाकला. तेव्हा नीताने मागे वळून पाहिले तेव्हा अजय तिच्याकडे पाहत होता. तुम्ही आम्हाला खरेदी केलं आहात. त्याच्या आवाजामध्ये आता एक प्रकारचा कडूपणा होता, जो या अगोदर नीताने कधीच पाहिला नव्हता. त्यामुळे त्याचे ते शब्द आणि त्याच्या हृदयाला एखाद्या बाणासारखी लागलेली होती. मी तुम्हाला खरेदी केलेलं नाही, मी तुम्हाला वाचवलं आहे. तिचा आवाज हळू परंतु दृढ होता आणि त्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अजयने आपली मान खाली झुकवली. मग काही वेळानंतर त्याने मान वर केली तेव्हा पहिल्यांदाच नीताने त्याच्या चेहऱ्यावर एक हलकीशी चमक पाहिली. कदाचित ती चमक विश्वासाची होती, परंतु तो अजूनपर्यंत पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नव्हता. परंतु पहिल्यांदाच त्याच्या आतमध्ये एक प्रकारची विश्वासता निर्माण झाली होती. त्यामुळे नीताला आता असे वाटू लागले होते की आता सर्व काही ठीक होईल. ती विचार करत होती की तिने अजय आणि रोहनला वाचवले आहे, परंतु हकीकत यापेक्षा कितीतरी पट वेगळी होती. रात्री तिने रोहनला आपल्या छोट्याशा अंथरुणावर झोपवले होते, तर अजय नेहमीप्रमाणे एका कोपऱ्यात झोपला होता. परंतु कमीत कमी तो पोटभर जेवला तरी होता. ही नीतासाठी खूप मोठी गोष्ट होती. नीताने सुटकेचा निश्वास टाकला होता, का तर तिला असे वाटत होते की आता परिस्थिती सुधारेल. पण सकाळी सर्व काही बदललेले होते. तिची झोप अचानकपणे उडाली. कोणीतरी अनोळखी भीतीने तिला उठवले. ती अंथरुणावरून उठली आणि सरळ मुलांच्या रूमकडे गेली. दरवाजा थोडासा उघडा होता, जसे काही कोणीतरी घाईगडबडीमध्ये तो दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला होता. आता नीताच्या मनामध्ये खूप भीती निर्माण झाली होती. तिने रूममध्ये डोकावल्याबरोबर मोठ्याने अजय असा आवाज दिला, परंतु तिला कोणत्याही प्रकारचे उत्तर मिळाले नाही. तेव्हा तिचे हृदय जोरजोरात धडकू लागले. तिने अंथरुणाकडे पाहिले तर अंथरुणावर कोणीच नव्हते. अंथरूण पूर्णपणे अस्ताव्यस्त पडले होते. चादर एका बाजूला पडली होती. मग नीताची नजर रोहनच्या पाळण्याकडे गेली तर पाळणासुद्धा रिकामा होता. नाही तिच्या तोंडामधून घाबरतच हे शब्द बाहेर पडले. तिने घाबरलेल्या अवस्थेतच पूर्ण रूम पाहिली. त्याचे कपडे तिथेच होते. अजयची तुटलेली चप्पलसुद्धा तिथेच होती, परंतु दोन्ही मुले गायब होती. तेव्हा नीताच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. अजय, रोहन ती जोरजोरात ओरडू लागली आणि पूर्ण घरामध्ये त्यांचा शोध घेऊ लागली. बाथरूम, किचन प्रत्येक ठिकाणी ती त्यांचा शोध घेऊ लागली, पण कुठेच कुणी नव्हते. तेवढ्यातच नीताची नजर दरवाजावर गेली. तो थोडा उघडलेला होता. दरवाजा थोडा उघडा असलेला पाहिल्याबरोबर तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले.
नाही नाही. ती धावतच दरवाजाजवळ पोहोचली आणि बाहेर पाहिले मग धावतच पायऱ्या उतरून गेटकडे गेली. बिल्डिंगच्या बाहेर गेटजवळ एक वयोवृद्ध माणूस उभा होता. त्याचे नाव मदनराव होते. त्याच्या सफेद मिशा आणि सुरकुत्या पडलेला चेहरा नेहमीच शांत असायचा, परंतु यावेळेला मात्र तो थोडासा गोंधळलेल्या अवस्थेत दिसत होता. "काका!" आणि त्याने दम टाकतच त्यांना आवाज दिला आणि पटकन त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, "तुम्ही अजय आणि रोहनला पाहिले आहे का?" तेवढ्यातच मदनराव म्हणाले, "पाहिलं ना, आत्ता पाहिलं. त्यांची आई आली होती आणि त्यांच्या कानामध्ये हे शब्द गरम तेलासारखे घुसले. "काय? तिच्या आवाजात भीती स्पष्टपणे दिसत होती. "कधी? कसे? मदनरावांनी डोकं खाजवलं आणि म्हणाले, "काही वेळापूर्वीच ती आली होती. जबरदस्ती आतमध्ये घुसली आणि म्हणू लागली की ही माझी मुले आहेत. मी तिला थांबवले होते, परंतु तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. ती म्हणाली की मी या मुलांची खरी आई आहे, त्यामुळे मला कुणीही थांबवू शकत नाही. मदनरावचे असे बोलणे ऐकल्यानंतर तिचे हात सुन्न पडले. तिचं मन पूर्णपणे उदास झाले. असे ती पुटपुटली. तिने लगेचच थरथरत्या हाताने आपल्या पर्समधून मोबाईल बाहेर काढला आणि थरथरत्या हातानेच एक नंबर डायल केला. तो फोन नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये गेला. जसा समोरून फोन उचलला गेला, नीता लगेचच म्हणाली, "पार्वती माझ्या मुलांना उचलून घेऊन गेली आहे. तुम्हाला काहीतरी करावे लागेल." समोरून अगदी शांततेत आवाज आला, "मॅडम, जर ती त्या मुलांची सख्खी आई आहे, तिच्याकडे तो अधिकार आहे, तर आपण लगेच आता काहीच करू शकत नाही." हे वाक्य ऐकल्याबरोबर नीताचा श्वास थांबला. "काय?" असे ती जवळपास ओरडतच म्हणाली. तिने त्या मुलांना रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिले होते. ती नशा करते, तिला त्या मुलांची काहीच पर्वा नाही. "हे बघा, आपल्याला या सर्व गोष्टींची माहिती गोळा करावी लागेल, परंतु आता तरी आम्ही काहीच करू शकत नाही." एवढं बोलून फोन कट झाला. जेव्हा नीताच्या हातून फोन खाली पडला, हे काय होत होतं आणि तिने स्वतःमध्ये निर्माण झालेल्या रागाला शांत केलं आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू लागली. जर पार्वती अजय आणि रोहनला घेऊन गेली आहे तर ती कुठे घेऊन गेली असेल? नीताने विचार करण्याचा प्रयत्न केला. अजय अगोदर काय म्हणाला होता, जर मी झोपलो आणि ती आली तर? तो घाबरत होता. फक्त पार्वतीसाठी नाही तर काही वेगळे होते.
या गोष्टीसाठी नीताने आजूबाजूला चौकशी करण्याचा प्रयत्न केला. ती गल्लोगल्ली फिरली, प्रश्न विचारले, बाजारात दुकानदारांना विचारले. शेवटी एका हातगाडीवाल्याने होकारार्थी मान हलवली. हो, मी पाहिले होते. पार्वती एका माणसाबरोबर बोलत होती. कोणता माणूस? तो दिसायला कसा होता? आणि त्याने लगेचच प्रश्न तिने लगेचच प्रश्न केला. तो उंच होता. त्याने कोट परिधान केला होता. लोक त्याला राजदादा असे म्हणत होते. हे ऐकल्याबरोबर नीताच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. राजदादा हे नाव ऐकल्याबरोबर लोकांच्या चेहऱ्यावर लगेचच भीती पसरत असायची. तो या भागातील सर्वात खतरनाक माणूस होता. अवैध धंदे, अपराध, लूटमारी प्रत्येक जागी त्याचे नाव होते. आणि आता अजय आणि रोहन त्यांच्या जवळ होते. आणि त्याला माहीत होते की आता आपल्याकडे कोणताही पर्याय उरलेला नाही. पण तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या दोन्ही मुलांना परत आणायचे होते. म्हणून तिने न्यायालयाचे दार ठोठावले. आता न्यायालयामध्ये अजय आणि नीता मधोमध उभे होते. तिथे प्रत्येकजण त्यांच्याकडे पाहत होते. तिथे पूर्णपणे शांतता पसरली होती. पण नीताला तिचा श्वास थांबल्यासारखा वाटत होता. जज साहेब त्यांच्या स्थानावर स्थानापन्न झाले होते. त्यांच्यासमोर काही कागद ठेवण्यात आले होते. पण त्यांची नजर फक्त अजयवर होती. आणि त्याच्याबरोबर समोर पार्वती बसली होती. तिचे डोळे लाल झाले होते. ओठ सुकलेले होते. परंतु चेहऱ्यावर तीच घमेंड आणि कठोरता कठोरता होती, ती नेहमी तिच्या चेहऱ्यावर असायची. वकील साहेबांनी तिच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारचे हास्य होते. जणू काही तेही केस जिंकलेले आहेत. वकील साहेब आपल्या खुर्चीवरून उठले आणि अजयकडे पाहत म्हणाले, अजय, तू आपल्या आईवर प्रेम करतोस, बरोबर ना? आता सर्वत्र शांतता पसरली होती. प्रत्येकाची नजर आता अजयवर होती. अजयच्या डोळ्यांमध्ये थोडी भीती होती. त्याने वकील साहेबांना कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. तेव्हा वकील साहेबांनी हलकेसे स्मितहास्य केले आणि पुन्हा प्रश्न केला, बाळा, तू तुझ्या आईची आठवण काढतोस? दीर्घ श्वास घेतला आणि पहिल्यांदाच आपली नजर वकील साहेबांच्या नजरेत मिळवली. आता त्याचा आवाज अगदी शांत पण मजबूत होता. मी त्या आईची आठवण करतो जी मला आवडते आणि हवी आहे. जिने मला आई नक्की कशी असते हे तिच्या कृतीतून दाखवून दिले आहे.
आई या दोन शब्दांचा अर्थ जिने मला समजावून सांगितला, जिने मला जन्म दिला नसेल पण खऱ्या अर्थाने आईपण दिले, त्या नीता आईची मी आठवण काढतो. पण जिच्या उदरातून मी जन्म घेतला आहे त्या आईची मी कधीच आठवण काढत नाही. उलट मला तिची भीती वाटते. अजयचे असे उत्तर ऐकल्याबरोबर पूर्ण कोर्ट शांत झाले. पार्वतीच्या तर चेहऱ्यावरचे रंगच उडून गेले. जजसाहेब काही वेळ शांतच होते. ते काहीच बोलले नाहीत. मग त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलेल्या कागदाकडे नीट पाहिलं आणि त्यातील एक कागद उलटू लागले. न्यायालयामध्ये जमलेले सर्व लोक जजसाहेब बोलण्याची वाट पाहत होते आणि त्यांचे हात थंड पडले होते. तिचा श्वास जणू काही रोखला गेला होता. शेवटी जजसाहेबांनी आपली मान वर केली आणि त्यांचा आवाज सर्वत्र घुमू लागला. शेवट आणि निर्णायक निकाल हे न्यायालय देत आहे. दोन्ही मुले लहान आहेत. त्यातील अजयला थोडीफार जाण आहे. त्यांचा मनाचा विचार करून हे न्यायालय असा निर्णय देत आहे की अजय आणि रोहनचा अधिकार नीता शर्माकडे दिला जात आहे. काही क्षण कोणालाच काही समजले नाही की नक्की काय चाललं आहे. अजयने आपली मान खाली घातली आणि असे वाटत होते की आपण काहीतरी चुकीचं ऐकलंय. शेवटी त्याने मान वर करून एकदा नीताकडे पाहिलं आणि प्रश्न केला, याचा अर्थ आम्ही तुमच्याकडे राहू शकतो का? त्याच्या आवाजामध्ये आशेचा किरण दिसत होता. तो आत्तापर्यंत त्याने स्वतःमध्ये दाबून ठेवला होता आणि त्याच्या डोळ्यातून आता अश्रू बाहेर पडले होते. स्मितहास्य केले आणि होकारार्थी मान हलवली. हो अजय, याचा अर्थ असा आहे की तू आजपासून कायमचा माझ्यासोबत राहशील. काही क्षण अजय काहीच म्हणाला नाही. मग अचानकपणे तो पुढे आला आणि त्याने तिला घट्ट मिठी मारली. चला, घरी जाऊया. अजयचे हे शब्द ऐकल्याबरोबर नीताने आपले डोळे बंद केले आणि अजयला अजून घट्ट मिठी मारली. आता अजय आणि रोहन तिथेच होते जिथे त्यांना असायला पाहिजे होते. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा.